या हृदयद्रावक घटनेविषयी प्राप्त झालेली माहिती अशी की पूर्णा तालुक्यातील अहेरवाडी येथील दीपिका दौलत खंदारे ही यंदाच्या शैक्षणिक वर्षात बारावी विज्ञान शाखेत शिक्षण घेण्याच्या तयारीत होती. त्यासाठी नीट परीक्षा देऊन वैद्यकीय कोर्स पूर्ण करून डॉक्टर होण्याचं स्वप्न तिनं उराशी बाळगले होते. हे स्वप्न साकार करण्याच्या आशेने धडपडत असतानाच शिक्षणात गरिबी आणि आर्थिक समस्या भेडसावत असल्यामुळे ती तणावात होती. अखेर वसमत येथील रूममध्ये छताच्या लोखंडी कडीला साडी बांधून तिने गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवली. दीपिका ही शिक्षणात गुणवंत असल्याने तिने तिचे काका प्राध्यापक राजेश खंदारे यांच्या आहेरवाडी येथीलच संकल्प कोचिंग क्लासेसमध्ये शिकून वर्ष दोन हजार तेवीसमध्ये त्र्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के गुण घेतले होते. त्यानंतर दर्जेदार शिक्षण घेऊन तिचे डॉक्टर होण्याचे स्वप्न होते. त्यासाठी तिने लातूर येथील शाहू विद्यालयात प्रवेश घेण्यासाठी प्रयत्न केला. तेथील प्रवेश परीक्षा दिली, मात्र थोडक्या गुणावरून तिचा प्रवेश निष्फळ ठरला. परंतु तिनं जिद्द न सोडता नांदेड येथील R R C coaching classes वसतिगृहासाठी पूर्व परीक्षा देऊन पन्नास टक्के फी माफीत प्रवेश घेत अकरावी विज्ञान शाखेचे शिक्षण पूर्ण केले. शिवाय दहा वर्षापूर्वी मोटारसायकल अपघातात वडिलांचं निधन झालेल्या आणि कुटुंबात दोन एकर बेताची जमीन, त्यातून शिक्षणाचा आणि रूम भाडे खर्च भागत नव्हता. बहीण जना हिचे डी फार्मसी कंप्लीट झालेली व दहावीत शिकणारा भाऊ गजानन याच्या शिक्षणाचा खर्चही पेलवत नव्हता. अशा आर्थिक समस्या तिच्या समोर आ वासून उभ्या होत्या. त्यामुळे ती अकरावी नंतर बारावीला प्रवेश घेऊन पुढे नीट करून मेडिकल लाईनचे शिक्षण घेण्याचा संकल्प सोडून वसमतला रूमवर आली होती. सतरा जून सोमवार रोजी ती व विधवा आई मीराबाई, मोठी बहीण, भाऊ व मामाची शिक्षणासाठी राहणारी लेकरे हे रात्री जेवण करून झोपी गेले. मात्र दीपिका ही रात्री साडे बारा वाजेपर्यंत पुस्तक हातात घेऊन अभ्यास करत बसली होती. तिच्याजवळ आईही बसून जागत होती. त्यावेळी आईने तिला बाई आता झोप, उशीर झालाय असे सांगितले. त्यावर दीपिकाने आपण अभ्यास करणार असल्याचे सांगितले. यावर आई व इतर सर्वजण झोपी गेल्याची खात्री केल्यानंतर दीपिकाने राहत्या घराच्या किचनमधील छताच्या लोखंडी कडीला साडी बांधून गळफास घेत जीवनयात्रा संपवली. या मन हेलावून टाकणाऱ्या घटनेमुळे आहेरवाडी परिसरासह पंचक्रोशीत एकच हळहळ व्यक्त केली जात आहे.